नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्या सर्पाची ओळख करणार आहोत त्या सर्पाचं नाव आहे गवत्या. ह्याला गवत्या अशासाठी म्हटलं जातं, ह्याचा कलर, रंग हा गवताप्रमाणे असतो. श्रावण महिन्यामध्ये ज्यावेळी संपूर्ण निसर्गामध्ये हिरव हिरवळ दाटलेली असते त्यावेळी हा साप मोठ्या संख्येनं आपल्याला पाहायला मिळतो. हा बिनविषारी साप आहे आणि कोणत्याही प्रकारची मनुष्याला हानी पोचवत नाही. एकदम शांत स्व स्वभावाचा हा साप आहे. तुम्ही पाहू शकता, हात समोर जरी केला तरी तो चावत नाही. अशा पद्धतीने एकदम शांत समजला जाणारा हा गवत्या साप आहे. आपल्या परिसरामध्ये जर आढळला तर त्याला न मारता आपल्या जवळच्या सर्पमित्राला आपण बोलू शकता, त्यांना संपर्क करा. सर्पहत्या थांबवा. जय श्रीराम.